चला तर आज आहे गुढीपाडवा. ही उभारली जाते आपली गुढी. या मनोभावे सर्वांना चांगले आरोग्य लाभो. हे नवं वर्ष सगळ्यांना खूप छान जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या गुढीला नमन करूया, स्मरूया. पहिला नंबर सईने लावलेला आहे. अजून साऊ स्वस्तिक यायचे पाया पडायला. सर्वांना हे नववर्ष सुखाचं समाधान इथं आमच्या सासूबाईंची एंट्री होते.
फोटो काढ आले बाई.
वेळेवर त्या दोघी आल्या पाया पडायला. ही आपली छोटीशी सावली. हे नवं वर्ष सर्वांना सुखासमाधानाचं जावो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि सर्वांना या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. बाय.